नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी नाही तर संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे मी. आता 4 सव्वा 4 वाजलेत काहीतरी. तर फौजी साहेबांनी सगळं कंपाऊंड वगैरे धुवून काढले, आता ओलंच आहे अजून. तर सकाळी मी रांगोळी काढली होती, हळदीचं लेपन केलं होतं. तर गणपतीमध्ये असं सणावाराला मी रोज करत असते, तर केलं होतं. तर त्यांनी सगळं धुवून काढलं आहे माझं आणि लावतेत आता सोनचाफ्याचं झाड. तर बऱ्याचशा ताई बोलल्या होत्या की सोनचाफ्याचं झाड लावा एक ताई. तर आमच्या इथं नर्सरीमध्ये ना मला मिळतच नव्हतं, खूप ठिकाणी मी पाहिलं इथं नगरमध्ये. तर फौजी साहेबांनी शेवटी ते कुठं ड्युटीला गेले ना तिकून ते घेऊन आलेत सोनचाफ्याचं झाड आणि एक करडईचं झाड आणले. तर त्यासाठीच आता हे बघा काळं ड्रम काढलंय मोठं त्यांनी, त्याचा वरचा भाग कापलाय. आणि ना हे बघा इथं माझा भाऊ आणि फौजी साहेब भरतेत माती. तर माती गोणीमध्ये भरतेत आणि वरती टेरेसवरती घेऊन जायचंय. तर सोनचाफ्याचं झाड लावू म्हणले आपण आता. तर 3-4 दिवस झालेत ते झाड आणून. तर कसं आहे ना, कुठलंही झाड आणलं ना आपल्या घरी, आपल्या घराचं वातावरण त्याला सूट होऊन द्यावं लागतं आणि मग ते 3-4 दिवसांनी झाड लावावं लागतं, तेव्हा ते व्यवस्थित येतं. कारण ते दुसरीकडं असतं आणि ते घरी आणल्यानंतर तिथलं वातावरण वेगळं, आपल्या घराचं वातावरण वेगळं. तर थोडंसं वातावरण सूट झालंय त्याला. आता 3-4 दिवस झालेत आणलेलं. आता म्हणले आपण झाड लावू. तर हे बघा सगळं ओलंच आहे. आता ही माती आतमध्ये घेऊन जाणार आहेत ना टेरेसवरती, तर सगळं आता चिकचिक करत घेऊन जाणार आहेत परत, है ना हो? लय धुवून काढू परत, लय चिडचिड नका करू आता.
परत धुवून काढ मग पाहिजे. मग काय आता नाही
आता माझी रांगोळी सगळी धुवून काढली, संध्याकाळी थोडीशी काढू का आता?
आता काय सकाळी काढा, संध्याकाळी काय.
आता नाही काढत, तर संध्याकाळी फक्त दिवाबत्ती करेन मी आता. तर हे बघा उचलली आहे गोणी लगेच. याला तर आहे ना इतकं वाळलं आहे पण इतकं बळ आहे ना याला, असं उचलतो, भरपूर वजन उचलतो आणि निघतो. हे बघा मातीने घेतली गोणी, टाकली खांद्यावर आणि चाललाय वरती. आणि हे बघा जनावर चरायला आलेत आता इथं. तर ऊन पडलंय आज, सकाळपासून ऊन पडलंय, आभाळ उगं येतंय आणि जातंय, जास्त नाही आभाळ. तर भरपूर दिवसातून ऊन पडलंय आज, तर छान वाटतंय. काय बोलले?
चल वर चल.
चला ना मग मोटर लावून दे ना, पाणी आलंय. ते झाड
कोणतं
ते कर्दळी पण लावायचं वरतीच.
हा
चालतंय. हा दोन घ्या, पण माती पुरण का तेवढी पुरण?
सोनचाफ्याला कळी आली बरं का. तर हे बघा सोनचाफ्याला कळी आली आता, मस्त आहे झाड. तर खूप दिवसाचं चाललं होतं माझं सोनचाफा लावायचंय लावायचंय, शेवटी भेटला तो, लावतोय आता. तर आपल्या स्वामींना सोनचाफ्याचं झाड खूप तर आपल्या स्वामींना सोनचाफ्याचं फुल खूप आवडतं ना, तर त्यामुळे आता होतील फुलं. बरंच मोठं झाड आणलंय त्यांनी, कळे येतात त्याला, त्याच्यातच मांडून घ्या हळूहळू.
सागरराव किती बाकी आहे?
तर खाली झाडं लावायला जागाच नाही राहिली आता, इतकं पॅक झालंय ना सगळं. तर फौजी साहेब काय बोलले, मोठ्या ड्रममध्ये आपण आता वरतीच लावते झाड, कारण खाली ना म्हणजे आम्ही खूप झाडं लावलेले आहेत. तर आज ऊन पडलंय ना भरपूर दिवसातून, तर फौजी साहेबांनी हे बघा कांदे वाळायला घातलेत बाहेर. तर माझा नवरा खूप संसारिक आहे बरं का. <laughs> हाय ना हो, म्हणलं माझा नवरा खूप संसारिक आहे, है ना.
हा, तर ते खराब होऊन जाते. मग त्याला ऊन पाहिजे ना.
ते धने आणायचे राहिले किचनवरून, धने टाकून आपण याच्यामध्ये आज आहे ना. तर हे बघा याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर मेथी टाकलेली होती, तर सगळं असं थोडंसं पोकळ करून ठेवली माती आता, त्याच्यामध्ये पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकू आता. तर हे बघा आपल्या जरबेऱ्याला फुल आलंय, किती मस्त आलंय तुम्ही बघू शकता. हे बघा ऑरेंज कलरचं फुल आलंय याला. तर हे बघा बादलीमध्ये दोन प्रकारचे जरबेऱ्याचे झाडं मी एकत्र लावलेले आहेत. तर बादलीमध्ये ना माती टाकायच्या आधी मी त्याच्यामध्ये असे भरपूर खडे टाकलेले आहेत, त्यामुळे काय होतं त्याच्यामधलं जास्तीचं पाणी ते ड्रेन होऊन जातं आणि ते झाड मग सडत नाही किंवा खूप छान येतं. तर हे फुल आलंय आणि त्याच्या बुडाला सुद्धा तुम्ही बघू शकता इथे ना अजून एक कळी आली. हे बघा ही कळी आहे, तर असं मस्त फुटलंय ते झाड आता. हे बघा दोन झाडं एकत्र येतं, तर इतकं मस्त फुल येण्याचं तुम्ही बघू शकता, मस्त आलंय. आणि त्या दिवशी आपण डेलियाची कटिंग लावली होती ना, हे बघा किती छान फुटलंय आता हे, म्हणजे रोपलंय चांगलं. हे बघा हे एक, हे आणि याच्यामध्ये दोन मस्त म्हणजे रोपलेत ते आता. हे बघा आपले गलांड्याचे झाडं किती मस्त झालेत बघा, 1 2 3 4. आणि हे गेलं होतं पार, तर त्याला पण पानं फुटलेत आता, तर ते पण छान होईन आता. तर असे 5 गलांड्याचे झाड आहेत ना, याच्यामध्ये एवढे आले ना, एवढं कॅरी गच्च भरण आणि मस्त फुलं येतील.
आणि याच्यामध्ये दोन वांग्याचे झाडं लावलेले आहेत. आणि ही पालक खुडली नाही एकदा तर ती अशी पिवळी पिवळी पडल्यासारखी झाली, पण मला वाटतं येईल नंतर अजून ती पालक. त्यानंतर याच्यामध्ये कांदे पण छान झाले. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये आम्ही मेथी टाकलेली आहे. आणि हे बघा मिरच्या, हे वांग्याचं एक रोप, त्यानंतर याच्यामध्ये कांदे, मेथी, हे आपलं जेट प्लांट पण छान झालंय. हे बघा मस्त झालंय. हे वांग्याचं एक रोप, पुदिना लावला, हे बघा मस्त आलाय पुदिना. आणि हे बघा आपलं कृष्णकमळ, तर हे पण मस्त झालंय. याला वरती कळ्या यायला लागल्यात कृष्णकमळाला.
खराब झालं काय ना बाबा, बोलत पडा ना. चल इकडे घे.
आणि हे बघा आपलं मधुकामिनीचं झाड किती मस्त आलंय.
ओके.
हा
ए थांब रे, थांब रे, थांब.
फुटलंय हे पण छान आता.
थांब, गेला इथं नाही.
आणि हे वेल आहेत ना, हे बघा वरती जायला लागलेत आता.
काढून ठेवलं त्याला.
थायमीट खोललं का तुम्ही, लय डेंजर वास आला त्याचा.
चल रे, जाऊ दे.
आता ते टाकलं का लवकर त्याचा वास नाही जायचा परत. लय झालं ते थायमीट. वर राहू द्या टाकाय, थांबा थोडं. एक गुण आहे अजून.
जेवढं आणले तेवढं, जेवढे आणले तेवढीच. इकडे अजून खाली घाल. हा देठ बुजल नाही.
हा नाही थोडं खाली घाला ना. ते देठाचं पानं तोडून टाका, ते देसी येत अहो, कलम केल्याच्या खालचे आहेत ते. हा ते तोडून टाका.
अजून खाली घालावं लागेल. राजू माती काढ बरं थोडी.
ते मगा घी, मगा घी पलीकडून.
ठेवायचं सगळे बरोबर आहे. कुठे ठेवायचं सांग बरं.
कुठे ठेवता याला?
बरोबर इथंच घे.
ठेवून.
हे ठेव.
तर हे लागलं आपलं आता सोनचाफ्याचं झाड. हे बघा हे पॅशन फ्रूट चांगलं झालं बरं का. हे बघा हे चांगलं हिरवगार झाले, पण ह्या पॅशन फ्रूटला काय अजून पाणी येईना, पण हिरवं आहे अजून, है ना.
येईल का हो?
फुटणार आहे ते.
फुटन? हे बघा, ही पॅशन फ्रूटची नुसती काडीच आहे. बघू आता याला काय होतंय ते. इथं शेंड्याला एक दोन पानं होते फक्त, आलं म्हणजे जेव्हा ऑनलाईन मागवलं ना त्यावेळेस आणलं तेव्हा, पण आता त्याचं हे सुद्धा पानं गेलेत आणि नुसती काडीचे. आणि हे पॅशन फ्रूटसुद्धा ऑनलाईनच मागवलं आहे, पण त्याला आहेत अजून 2-3 पानं. बघू आता याचं काय होतंय ते. तर अशा मोठ्या ड्रममध्येच लावलेत फौजी साहेबांनी पॅशन फ्रूटचे झाडं. आपलं गोकर्णाचं वेल याच्यामध्ये लावलंय ना, किती मस्त चाललंय वरती. तर फौजी साहेबांची करामत बघा, असे दोऱ्या बांधल्यात त्यांनी त्याला आणि चाललेत वरती ते. हे स्नेक प्लांट मस्त आलेत. त्यानंतर हे बघा इथं पत्तागोबी, तर पत्तागोबीला सुद्धा असा गड्डा धरलाय मध्ये आता, हे बघा. तर पत्तागोबी हा एक आहे, त्यानंतर हा एक आहे आपले हे क्रासुला. आणि हे बघा मिरचीला आता फुलं यायला लागलेत ह्या. तर याचे पानं मी थोडेसे कापलेत असे, म्हणजे ते फुटते चांगली ही मिरची. त्यानंतर आपल्या वांग्याला वांग आलं, हे बघा आता, हे बघा चांगलं गावरान वांग दिसतंय बरं का. होय हो, गावरान वांग आहे चांगलं. हा हे बघा याच्यातून निळं निळं दिसतंय असं, तर गावरान वांग दिसतंय चांगलं काटेरी. आणि हे बघा कन्हेराचं झाड मला खूप दिवसाचं पाहिजे होतं हे. तर असे फुलं आहेत ना देवाला खूप भारी वाटतात वाहायला कन्हेराची. तर हे कन्हेराचं झाड एक लावले, त्यामध्ये झेंडूची कांडी मी अशी फांदी खोचून दिली होती ना, तर तिला सुद्धा कळ्या आल्यात, मस्त झाले ते पण. हे एक कन्हेराचं झाड आहे, तर याला अजून कळ्या नाही आल्या. आणि ही आपोआप तुळस आली बघा याच्यामध्ये, अजून छोटाल्या पण येतं, तर ही पण छान झाली. आपले रबराच्या झाडाच्या कटिंग करून मी खाली लावल्या होत्या ना, तर हे बघा हे मस्त फुटलेत आता रबराचे झाडंसुद्धा. आणि हा गणेश वेल चाललाय वरती. आणि हे कृष्णकमळ हे बघा. आणि हे झाड इथं, तर अशा तुळशी कुठं पण आल्या तुम्ही बघू शकता. तर इथं पण एक तुळस आली. हे जेट प्लांटची एक फांदी खोचून दिली होती ना मी, ती पण मस्त आले. इथे एक जेट प्लांटची फांदी हे बघा, ही पण छान आली. आणि मधुमालतीचा वेल आहे ना, हे बघा याच्यामध्ये वरती इकडं आलेला आहे ना मधुमालतीचा वेल, तर याच्या मी फांद्या सगळ्यात तोडून टाकल्यात आता. पलीकडं होता पहिला तो नागवेलीच्या वेलामध्ये गेलेला, पण त्याच्यामधला आम्ही जरा कापून काढला आणि ते तिथून नवीन जी फांदी फुटली ना, मग ती अशी इकडं वळून घेतली, तुम्ही बघू शकता इथून खालून आली ती. आणि त्याला सुद्धा अशा फांद्या फांद्या फुटल्यात ना आता, खूप भारी होईन हे.
आणि नागवेलीचा वेलसुद्धा थोडीशी कटिंग केली ना आम्ही, तर तो सुद्धा छान फुटला हे बघा. आणि नागवेलीचा वेल त्यांनी जर लिमिटच क्रॉस केला, डायरेक्ट वरती टावरवरती गेलाय तो. मस्त पान आहेत त्याचे पण, मोठाले एकदम. तर आता सणावाराला आहे ना बायका येऊन घेऊन जातात हे पानं, भरपूर येतं. हे बघा बायका फिरायला यायला लागलेत संध्याकाळी आता, असं मोकळं वातावरण आहे आणि आज खूप दिवसातून ऊन पडलंय, तर एकदम छान वाटतंय. आणि हे बघा हे पामट्रे सुद्धा मस्त झालेत आता. अजून वरचं वातावरण याला सूट होतंय. आता पावसाळा आहे, थंडी येईल, त्याच्यामुळं ते सूट होईल. छान झाल्यात त्या, पिवळ्या वगैरे काय पडल्या नाही तोपर्यंत तर वरचं आपलं छत होतंय किंवा मग ग्रीन नेट टाकून देऊ आपण त्याच्यावरती. आणि एका ताईने विचारलं होतं की तुम्ही बेलाचं झाड लावलं की नाही, तर हो ताई, हे बघा बेलाचं झाड लावलंय आणि खूप मस्त आलंय, खूप छान फुटलंय पण ते आता. तर इथं अंधार पडल्यासारखं होतंय थोडासा, नाही बघा छान फुटलंय ते पण आता बेलाचं झाड. आणि ही लिंबूनी लावली ना, याच्यावरती खूप किडे पडले होते, तर फौजी साहेबांनी याला फवारा मारलाय ना, तर हे झाड पण छान झालंय. त्यानंतर हे बघा इथं वेल, हे असं खूप हिरवगार मस्त याचे गुच्छ होते, तर हे पण छान झालंय. त्यानंतर आलमंडाचे हा वेल आहे ना, ह्याला अशी फुलं येतात हे बघा. तर आलमंडाचा वेल पण आता छान झालाय हा. आणि हे गवती चहा लावला होता ना मी, तर लावल्यानंतर 2-3 दिवस ते एकदम सुकल्यासारखा झाला होता बरं का ह्यो. पण 2-3 दिवसांनी मी अचानक वरती आले ना, तर हे बघा 2-3 दिवस काहीतरी मला वाटतं कामानिमित्त मी काहीतरी बिझी होते आणि वरती आलेच नाही. अचानक वरती आले ते झाड आहे ना गवती चहाचं एकदम असं हिरवंगार मस्त झालं होतं. इतका आनंद झाला ना मला हे पाहून. हे बघा मस्त झालंय. आणि आपले स्नेक प्लांट वगैरे हे बघा हे सुद्धा मस्त झालेत आता. आणि कडीपत्त्याचं झाडसुद्धा फुटलंय. तर खाली आपण मी 2-3 लावलेले आहेत, पण इथं सुद्धा एक लावलंय ना असं ग्रो बॅगमध्ये, तर हे पण मस्त असं फुटलंय, तुम्ही बघू शकता. तर नवीन फांद्या फुटल्यात याला आता. आणि टमाट्याचं झाड आहे बघा, याचे पावसाने ना पानं खालचे खालचे ना पिवळे पडलेत. ह्या 2-3 ग्रो बॅगमध्ये आहेत ना, 4 ग्रो बॅगमध्ये टोमॅटोच येतं. तर हे बघा टोमॅटो तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा टोमॅटो असं म्हणजे छोटे छोटे टोमॅटो पण लागलेत हे बघा याला, आणि फुलं पण आलेत. तर असं भरपूर टोमॅटो लागलेत, फुलं लागलेत याला. आणि हे छोटंसं टोमॅटो आणि याला सुद्धा फुलं लागलेत हे बघा.
आणि हे टोमॅटोला तर वेगळेच टोमॅटो लागले, चेरी टोमॅटो लागले, तुम्ही बघू शकता. गावरान जे असतात ना गोल गोल, तर हे बघा चेरी टोमॅटो लागलेत गोल गोल याला गावरान. हे बघा याला टोमॅटो जास्त लागतात ना मला, त्यामुळं मी टोमॅटोचे झाडं जास्त लावलेत. तर हे बघा इथं पण टोमॅटोचं झाड आहे, पत्तागोबी आहे आणि झेंडूच्या झाडाला तुम्ही बघू शकता आता आहेत ना फुलं यायला लागलेत याला. तर दोन झाडं होते, त्याच्या मी फांद्या कापून म्हणजे त्याच्याच बाजूला लावले होते ना, तर त्या पण मस्त फुटल्यात, त्याला पण कळ्या आल्यात आता. आणि त्याच्याच बाजूच्या ग्रो बॅगमध्ये वांग्याचं झाड आहे ना, तर यालासुद्धा फुलं आलेत आणि एक वांगं पण आलं. हे बघा आता वांगं धरलंय त्या फुलाने चांगलं. तर अशी वांग्याची झाडं मी 4-5 लावलेत, म्हणजे एक भाजी आपली सगळ्या परिवाराची होऊन जाते. तर आम्ही 5 जण आहेत ना, तर 5-6 वांगे निघले तरी पण भाजी होऊन जाते वांग्याची मग. तर असं दुसरीकडं सुद्धा मी हे बघा फौजी साहेबांनी चिनी गुलाब लावलेत, रेन लिली, हे पण छान झालेत. आता संध्याकाळ झाली ना तर ते फुलं थोडेसे कोमजून गेलेत आता, पण सकाळ सकाळ खूप छान वाटतेत. तर हे बघा गणेश वेल इथं ह्या रॅलिंगवर जायला आहे ना फौजी साहेबांनी सुतोळी बांधली त्याला आणि त्याच्यावरती तो गणेश वेल घालवायचा आहे म्हणले, आता छान वाटेल तिथं. आणि चाफ्याचं झाड जरा मोठं होतं किंवा त्याचं खोड पण मोठं होतं ना, त्यामुळे आम्ही मोठ्या ड्रममध्ये इथं चाफा लावलाय. तर त्याला पण असे मस्त कवळे पानं आलेत ना, तर त्यालासुद्धा लगेच कळ्या धरण आता, मस्त फुलं येतील त्याला. आणि हे बघ हिरवं झाड हे पण छान झालंय. तर आता संध्याकाळी 4:30-5 वाजत आलेत, पण ऊन आज पडलंय ना, छान वाटतंय. पावसाच्या वातावरणामुळं आभाळ असते आजकाल आणि ऊन पडत नाही, त्यामुळं बायका लवकर फिरायला येतात. पण आज जरा ऊन पडलंय ना, तर मावशीं त्या अशा थकून उन्हामुळं बसलेत वाटतं सावलीला. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळी आमच्या इकडं खूप असं गजबज असती, खूप लोकं फिरायला येतात मोकळ्या वातावरणामध्ये. तर हे बघा हे नागचाफा. तर एका ताईने विचारलं होतं हा कोणतं झाड आहे फुलांचं, तर याला नागचाफा बोलतात, चाफ्यासारखंच आहे पण थोडे वेगळे फुलं आहे त्याचे. तर यालासुद्धा खूप फुलं येतं आणि हे सुद्धा म्हणजे आपल्या देवांना पूजेसाठी चालतात. तर यालासुद्धा खूप फुलं असतात. मला फुलं नाही मिळाले, हे मी काढत असते, म्हणजे मुलांना सांगते पूजेसाठी हे फुलं काढा, मग ते मला काढून देतात. तर पामटांच्या मध्ये मध्ये असे लावलेले आहेत मी. तर हे बघा आपलं खाली असं दिसतंय. लय उडायला लागले ते टरकले. आ चालला का तू? बरं बरं.
आता मोठा मुलगा चाललाय बाहेर फिरायला, म्हणला दरवाजा लावून घे. मी गेले खाली, दरवाजा लावला आणि वरती येताना मग धने घेऊन आले. तर धने असे थोडेसे रगडून देते फौजी साहेबांना, तर तेच टाकतात धने बघा उगायला. त्यांना म्हणलं मी टाकते, ते म्हणले नाही नाही तुला दाट टाकी, ती चांगलं टाकीत नाही, तर ते स्वतःच टाकीत आहेत बघा आता. आणि स्वतःने तरी कुठं इतके पातळ टाकलेत, किती दाट टाकलेत बघा ते धने, किती दाट येईन ती कोथिंबीर. तर असं त्यांनी धने त्याच्यामध्ये मिक्स केले मातीमध्ये आणि थोडीशी मध्ये माती ठेवली होती त्याच्यावरतून ते टाकून देते. तर कोथिंबीरीचा हा टप मोकळा झालेला 7-8 दिवस झाले. त्यांना म्हणत होते मी कोथिंबीर टाका टाका, तर त्यांना ना वेळच नव्हता मिळत. आता गणपतीच्या त्याच्या ड्युट्या लागतात ना, बंदोबस्त लागतात, तर आज घरी येतं, तर म्हणलं चला आपण आता कोथिंबीर टाकू. तर धने टाकलेत उगायला, आता फौजी साहेब घालते त्याला पाणी. आणि या सणासुदीच्या कामामुळं मला पण गार्डनमध्ये जास्त वेळ काय घालवायला मिळत नाही आजकाल, तर खूप काम असतं. तर आज फौजी साहेब घरी येत, म्हणलं चला आपण थोडंसं गार्डनमध्ये झाडं लावू. तर हे बघा फौजी साहेबांनी मी थोडंसं चक्कर मारायला आलो बाहेर, तर असं खूप मस्त थंड हवा सुटली, छान वाटतंय बाहेर. आणि प्रदोष काळ झालाय ना, तर हे बघा किती भारी वाटतंय आकाशामध्ये. हे बघा म्हणजे सूर्य नेटकाच मावळाच आहे आणि असा लालिमा पसरली सगळी आकाशामध्ये. तर दिवाबत्तीचा पण वेळ झालाय आता, तर इथपासून थोडंसं चक्कर मारून येतो आणि मग दिवाबत्ती करते आता. चला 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 <laughs> चला.
छान गार्डन.
आभाळ येते जाते सारखं नाही का? तर फौजी साहेबांनी मी आलं थोडंसं बाहेरून फिरून चहा केला, मी सगळ्यांनी चहा घेतला. तर बाहेरची दिवाबत्ती करून घेतली मी आणि त्यानंतर मोदक बनवून घ्यावं म्हटलं. तर मुलं काय बोलले, आज उकडीचे मोदक नको करू, गव्हाच्या पिठाचे जे मोदक करते ना तू ते कर. तर गव्हाच्या पिठामध्ये त्यांना ओल्या खोबऱ्याचं सारण नाही आवडत, तर मी कोरडं खोबरं थोडंसं किसलं, त्यामध्ये गूळ कापून घातला आणि विलायची पावडर थोडीशी घातली. तर हे सारण मी दुपारीच करून ठेवलं होतं, म्हणजे संध्याकाळी आरतीच्या वेळेस पटकन आपले मोदक झाले जातात.
तर गव्हाच्या पिठामध्ये असं मी हे सारण घालून मोदक बनवून घेते पटपट. तर अगदी झटपट हे मोदक झाले जातात. गणपती बसले ना पोरांना एक उत्सुकताच लागते की मम्मी आज काय प्रसाद बनवणार आहे वेगळं काहीतरी. तर छोटा मुलगा काय म्हणतो की आज हे मोदक बनवलेत ना, उद्या ओरिओ बिस्किटचे मोदक बनव. तर ओरिओ बिस्किटचे पण मी असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक प्रसाद बनवते ना, तर त्यांना पण खूप आवडतं. तर उद्या मी ओरिओ बिस्किटचे मोदक बनवेन ना, तर त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेन. तर हे बघा पटपट मी मोदक बनवून घेतले. आता आरती करून घेतो. होऊन जाईल तेवढ्या ह्याच्यात. धूप आणली का शेट? धूप दे ना. हा, धूप आणली का शेटनी?
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे जळके माळ मुक्ता. वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
देवा.
घरात फिरवा थोडी.
घ्या आरती.
तर आरती झाली, सगळ्यांना मी प्रसाद दिला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.